रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन ऐकण्यासाठी आताच आपल्या केशव भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
माणसंच बदलली आहेत ना, माणसं फार बदलली हो, फार बदलली माणसं, फार बदलली. पहिल्या काळामध्ये माणसाकडे माणुसकी होती, आता फार बदलली माणसं. किती बदलली सांगू, किती बदलली सांगू. पहिल्या काळामध्ये आपल्या दारामध्ये त्या ठिकाणी पीठ मागण्यासाठी अलक निरंजन म्हणून गोसावी सुद्धा येत होते, त्यांना सुद्धा पीठ वाढलं जात होतं. आपल्या पहिल्या काळामध्ये आपल्या घरामध्ये तव्यावर पहिली भाकरी गाईची, दुसरी भाकरी कुत्र्याची, ह्या भाकरी होत होत्या. आता त्या भाकरी राहिल्या नाहीत. बदलली हो माणसं, बदलली. अजून सोपं बोलू, लांबची माणसं बदलली का नाही माहीत नाही, जवळची माणसं खूप बदलली. बरोबर बोलतोय ना मी? बरोबर. जवळची माणसं बदलून गेली. ज्यांना आपण जीव लावलेला असतो, ज्यांच्यावर आपण मनापासून खूप प्रेम केलेलं असतं ना, त्या माणसाने आपल्या अंतःकरणाचा विचार कधी केलाच नाही, ती माणसं बदलली. अजून बोलू, जे बदलले त्यांचा विचार करू नका, जे तुमच्या जवळ आहेत ना त्यांचा विचार करा. सांगू, 40% लोक आयुष्यात संजूभाऊ तुम्ही कसंही वागा तुमच्या विरोधातच काम करणार आहे. 40%, 40% देवाच्या विरोधात सुद्धा काम करणारे लोक होते. 40% लोक कायम तुमच्या विरोधात असणार आहेत ताई, काळी ताई. 40% लोक एकच आहे. 60% लोक तुमच्यावर प्रेम करणार आहेत ना, त्यांचा विचार करा. 40% लोकांचा कधी विचारच करू नका. उद्या मेलं की गेलं राव, काय घेऊन बसलाय सांगा. गरिबी श्रीमंती ह्या गोष्टी चालतच असतात. नाही माय, मी तुमच्या पाया पडून एक सांगणार आहे, आहे श्रीमंती. शिवमहापुराण असं सांगते, तुमच्या नशिबानं तुम्हाला श्रीमंत घरामध्ये जन्म मिळाला, श्रीमंत घरामध्ये तुम्ही नांदायला आलात ना, ठीक आहे, तुमची श्रीमंती तुमच्या जवळ असू द्या, पण एखादी गरीब मैत्रीण भेटल्यावर तुमची श्रीमंती तुमच्या मैत्रिणीला दाखवू नका. तुम्ही पहिल्या जशा होतात ना तसंच दाखवा ना. आज मी गावात, आमच्या गावाकडे जरी गेलो ना, गावात, मूळ गावात, काही गावात, ते आज सुद्धा माझ्या फॉर्च्युनर गाडीतून मी खाली उतरून पोरांच्या मोटरसायकली बसून गावात फिरून येत असतो. त्यांना वाटायला नको ना की ह्याला अहंकार झालाय म्हणून. पैसा आपापल्या नशिबान असतो, अहंकार नसला पाहिजे.
एखादी गरीब बहीण असेल तुमची तर तिच्या पुढं तुमची श्रीमंती कधीच दाखवायची नाही, कधीच दाखवायची नाही. शिवपुराणातून एवढं वाक्य घरी घेऊन जा. आमच्या जीवनात खूप गरिबी भोगली ताई, मी तुम्ही इथं बसलात, खूप गरिबी भोगली, खूप गरिबी. माझी एवढी गरिबी आयुष्यात कोण्याच महाराजांना भोगली नसेल, तुम्ही नसेल. खूप लहानपणी माय मेलेली, 5 वर्षाचा होतो. असा दिवस जात नाही मला माझी माय आठवत नाही, रोज माय आठवते. एखाद्या वेळेला भूक लागली तर आज सुद्धा घरी गेल्याच्या नंतर उपवाशी पोटी झोपावं लागतं. आपल्या हक्काची माय गेली ना, या जगातलं आपलं सगळं संपलं. खूप लहान होतो, शाळेत जायचो. कालांतरानं माय गेली. ज्यावेळेला माय गेली ना त्यावेळेला पहिलीला होतो शाळेमध्ये, पहिलीला. श्रावण महिना होता, श्रावण महिना, माय गेली त्यावेळेला. रात्री 12 वाजले होते, 12-1 वाजला असेल. घरामध्ये झोपलेला होतो आजीच्या जवळ. दरवाजा वाजला, कोणीतरी आलं. लहान होतो, काही कळत नव्हतं. आमचे चुलते होते. आमच्या आजीला येऊन सांगितलं की बाई वहिनी गेली म्हणे आता. माझ्या आजीनं मला मिठी मारली. म्हटलं बाई काय झालं ग? सगळं संपलं म्हणले आज. आजपासून तुझी माय मी आहे. इथं कोणाची माय मेली असेल ना तिला विचारा तुम्ही माईचं दुःख काय असतं. इथं बसलेल्यापैकी कोणाला माय नसेल तिला माईची किंमत विचारा. 80 वर्षाची माय तुमच्या घरात जिवंत असू द्या, 60 वर्षाची मुलगी माईला भेटाय जाऊ द्या, 80 वर्षाची माय 60 वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी येऊ देत नाही. माय मुलीच्या पिशवीत गहू टाकते, ज्वारी टाकते, बाजरी टाकते, तांदूळ काय द्यायची वस्तू असते, पण माय मुलीच्या पिशवीत तांदूळ टाकून देते, तांदूळ टाकून देत असते. बरोबर आहे ना?
खूप लहान होतो, आई वडील गेले. आजीनं आमच्या भाकरी करायच्या, भाकरी करून द्यायच्या. शाळेत जायचो, सगळे लोक बघायचे, याला माय नाही, याला माय नाही. मास्तर लोक सुद्धा जवळ घेऊन बसायचे. पण ज्या वेळेला शाळा सुटायची आणि शाळा सुटल्याच्या नंतर सगळे विलोकर असायचे की लहान लहान. आमच्या मम्मीनं मला खिचडी दिली, माझ्या मम्मीनं ना चपाती दिली आहे. आज तुला सांगतो ना, मला लवकर जागच आली ना. मी मम्मीजवळ झोपलो होतो ना, मम्मीजवळ झोपल्यामुळं मला जागच आली नाही. तू कुठं झोपला होता रे? मी म्हणायचो मी आजीजवळ झोपलो होतो रे. तुझी मम्मी कुठे आहे रे? मला माहीत नाही म्हणायचं कुठे आहे मम्मी. गावाला गेली आमची मम्मी, गावाला गेली, गावाला गेली. कधी येणार आहे रे म्हणे, कधी येणार आहे माहीत नाही म्हटलं मला. घरी गेलो, आमच्या आजीला मी बाई म्हणतो. म्हटलं बाई कधी येणार आहे ग आई? आई कधी येणार, आई कधी येणार आहे सांग ना बाई. कुठं कोण्या गावाला गेले ग आई? काय होतंय आई माहिती का बाई? अगं मला रात्र रात्रभर झोप येत नाही ग. आईजवळ झोपायची सवय लागली ना, मला झोप येत नाही. सांग ना माझी आई कुठे गेली? हे नागाई मला झोप येत नाही, हे नागाई मला झोप येत नाही. आठवा आपापली माय आठवा. इथं बसलेले आहेत ना सगळ्या, तुम्ही तुमच्या माईचे चित्र डोळ्यासमोर घ्या, लक्षात येऊन जाईन माईनं तुमच्यासाठी काय काय केलं ते. पाळणा केला नेत्र दीपाचा दिवा.
ये ना गाई मला झोप येत नाही, ये ना गाई मला झोप येत नाही, ये ना गाई मला झोप येत नाही. आठवा तुमची माय, तुम्ही लहान होतात, लहानपणात सुद्धा तुमच्या माईनं तुमच्यासाठी खूप केलेलं असतं. एक वाक्य सांगू द्या, आपल्या घरामध्ये भाकरी जर दुर्डीमध्ये 4 असतील, जेवणारे माणसं जर 5 असतील, तर मला भूक नाही म्हणून घराच्या बाहेर निघून जाणारी फक्त माय असते. दादा, जगाच्या पाठीवर तिच्यासारखं पात्र जगात कुणी होणार नाही. आम्हाला अजून काही प्रेम काय असतं माहीत नाही. ज्या दिवशी माय मेली त्या दिवशी प्रेम या जगातलं संपलं गेलं, माहीतच नाही कशाला प्रेम म्हणतात, कशा सोबत खातात हे माहीत नाही. कारण आम्हाला एक माहिती, खरं प्रेम करणारी फक्त माय असते. ती माय निघून गेली ना, या जगातलं सगळं प्रेम त्या दिवशी संपलेलं असतं. आईची आठवण करा, आईची आठवण असू द्या दादा. आम्ही सुद्धा हे सगळं खूप भोगलंय म्हणून सांगतो. आज सुद्धा खूप आठवण येते माईची, खूप आठवण येते, खूप आठवण येते. स्टेजवर बसलो, सांगू ताई तुला सांगू, लहान होतो, माय नव्हती, चप्पल सुद्धा घालायला नव्हती, पायात चप्पल सुद्धा घालायला नव्हती ना. आज एवढा मोठा घर बांधलं, खाली मायबापाचा फोटो लावला घरात, हे सगळी मंडळी पुढे निघून आले. फोटोचं दर्शन घेण्यासाठी जात असतो, फोटोचं दर्शन घेतलं की आपोआप डोळे भरून येत असतात. माय तू होतीस त्यावेळेला 50 रुपयाची चप्पल नव्हती, आज 50 लाखाची गाडी आहे, पण माय हे बघायला तू पाहिजे होती.
इकडे मथुरा, तिकडे काशी, इकडे मथुरा, तिकडे काशी,
असती तरी पंढरी
कोटी कोटी
ये ना गाई मला झोप येत नाही, ये ना गाई मला झोप येत नाही, ये ना गाई मला झोप येत नाही, ये ना मला झोप येत नाही. कोठे गेली माझी आई? मी रडतो ठाई ठाई, ये ना गाई
मला
झोप येत नाही, ये ना गाई. आठवा माय आठवा, झोप येत तळहातात पाळणा तू केला, वा नेत्र दीपाचा आई दिवा लाविला. ये ना गाई मला झोप येत नाही, ये ना गाई मला झोप येत. आली ना आईची आठवण आली, आईची आठवण आली ना, आईची आठवण येत असते. तुम्हाला जशी तुमच्या आईची आठवण आली भाऊ, तशी मला सुद्धा माईची आठवण आली. खरं म्हणजे माईची आठवण येतच असते. माई जिवंत आहे तोपर्यंत माईची आठवण येत नाही, पण माय गेल्यावर माईची आठवण आल्याशिवाय राहत नाही. जशी असेल तशी आलाय विषय म्हणून सांगेन, जशी असेल तशी आपली माय असते. शेवटी माईसारखं या जगात कोणी होत नाही. म्हणून.